मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातून सर्वात मोठी अपडेट शिवसेनेच्या संदर्भातील. मित्रांनो, आज मुंबईत होतोय प्रचंड मोठा मोर्चा, तर महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंना सर्वात मोठं यश. मित्रांनो, देशाच्या राजकीय पटलावरती पुन्हा एकदा ठाकरेंची ताकद होते दुप्पट, तर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे भाजपला प्रचंड भारी. भाजप टेन्शनमध्ये, तर उद्धव ठाकरेंचा आवाज घुमणं अतिशय गरजेचं. काय म्हणतायत मुंबईकर मित्रांनो? आणि मुंबईमध्ये उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री, नेमकं काय घडतंय? देशाच्या राजकीय पटलावरून अजित पवार आणि एकनाथ शिंदेंना पुन्हा पहिला मोठा झटका. बदल हा नियतीचा खेळ असतो आणि बदल होतोच. कुणाचीही सत्ता कायमस्वरूपी आपल्या घरात राहत नाही. सत्ता ही कोणाचाही अमरपट्टा घेऊन येत नाही. त्यामुळे सत्ता जाते, सत्ता येते. अशाच प्रकारे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक राजकीय पक्ष वावरतो. मात्र सध्या एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांना मात्र सत्ता आपल्याकडे कायमची राहील ती भाजपमुळे, असा भाजपने त्यांना विश्वास दाखवलाय. परंतु मित्रांनो, हे सत्य कधी लपत नाही. सत्ता जाते, सत्ता येते, अशा प्रकारच्या गोष्टी दरवेळी घडत असतात. मात्र महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरून मित्रांनो उद्धव ठाकरेंना जे मोठं यश मिळत आहे हे मात्र आता विरोधकांची झोप उडवणारं पाहत पाहण्यासारखं आहे. विरोधकांची झोप उडाली आहे. नेमकं काय घडतंय बघूया सविस्तर. महत्वाची अपडेट महाराष्ट्र राज्यातून आलेली या घडीची सगळ्यात मोठी बातमी. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिवसेना हा पक्ष केवळ एक राजकीय संघटना नसून तो भावनांचा महासागर आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी तयार केलेली, शिवसेना प्रमुखांच्या पावन स्पर्शाने तयार झालेली, मुंबईमध्ये मराठी माणसांसाठी, मराठी अस्मितेसाठी लढणारी, झगडणारी आणि वेळेवरती मराठी माणसासाठी गुन्हे दाखल करून घेणारी स्वतःची संघटना शिवसेना प्रमुखांनी पन्नास पंचावन्न वर्षापूर्वी महाराष्ट्रात निर्माण केली. या शिवसेनेचा दरारा महाराष्ट्रात तर होताच, परंतु देश पातळीवरती शिवसेनेच्या वाकड्यात जर कोण गेलं तर शिवसेना प्रमुख त्याला सोडत नसत. मग ते देशातील कोणतीही महासत्ता असो, देशाचे कोणतेही सर्वात मोठं पद जरी असलं तरी शिवसेना प्रमुख त्याला घाबरत नव्हते.
भारताच्या बाहेरील देशामध्ये देखील शिवसेना प्रमुखांची तेवढीच जबरदस्त आणि शिवसेनेला मानणारा प्रचंड असा वर्ग भारताच्या बाहेर देखील होता. तसा दरारा बाळासाहेबांचा होता, शिवसेना ही बाळासाहेबांची होती. पण मित्रांनो, घडलं काय? बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापलेल्या या पक्षाने अनेक दशके महाराष्ट्राच्या हृदयावरती अधिराज्य केलंय. दोन हजार एकोणीस मध्ये महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणामध्ये अनपेक्षित घडामोडी घडल्या. शिवसेना भाजपा युती तुटली, महाविकास आघाडी अस्तित्वामध्ये आली आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. मात्र त्यानंतर झालेल्या बंडखोरीमुळे आणि सत्ता पालटामुळे ठाकरे कुटुंब पुन्हा एकदा विरोधी बाकावरती गेल्याचं आपण पाहिलं. मात्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये सत्तेचा महापूर हा एकाच दिशेने वाहत नसतो, तर तो दरवेळी आपला रस्ता बदलत असतो, आपली दिशा बदलत असतो. तशाच प्रकारचं पण सध्या अलीकडेच झालेल्या राजकीय हालचालींमुळे राज्यात नवीन समीकरणं तयार होताना दिसत आहेत. भाजपच्या आक्रमक भूमिकेला उत्तर देताना उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा आपली ताकद दाखवून दिली आहे. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा उफाळलेला जनसमर्थन लाट, भाजपच्या नेत्यांविरोधात वाढत असलेला रोष आणि सर्वसामान्यांच्या मनावरती ठाकरे कुटुंबाविषयी असलेले आपुलकीचे स्थान या सर्व घटकांच्या आधारे आता पुन्हा एकदा चर्चा नव्हे तर उद्धव ठाकरे पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री होणार अशी सध्या सगळीकडे चर्चा असताना ठाकरेंना काय मिळाले मोठं यश ते देखील आपण पाहणार आहोत. मित्रांनो, शिवसेना भाजपा युती गेली पंचवीस वर्षापेक्षा जास्त महाराष्ट्रामध्ये होती. बाळासाहेब ठाकरेंच्या काळापासूनच शिवसेना ही भाजपची नैसर्गिक सहयोगी मानली गेली होती. मात्र दोन हजार एकोणीसला मतभेद झाले आणि शिवसेना फुटली गेली. मात्र आता महाराष्ट्राला गरज उरली उरली आहे. महाराष्ट्राच्या बहुतांश नेत्यांना असं वाटतं की महाराष्ट्र आता उद्धव ठाकरेंच्या हातामध्ये जायला हवा. मित्रांनो, देशाने आपली हवा बदललेली आहे. दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या बंडखोरीमुळे सरकार कोसळलं. भाजपने तात्काळ आपली कूटनीती वापरून सत्ता आपल्या हातात घेतली, शिंदे मुख्यमंत्री झाले. या घटनेनंतर मात्र महाराष्ट्रामध्ये प्रचंड संताप निर्माण झाला होता. मित्रांनो, त्याच संतापातून सध्या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे पुन्हा एकदा मुख्यमंत्री होतील असंच सध्या लोकांना वाटतंय. उद्धव ठाकरे यांचा संयमी पण ठाम संघर्ष महाराष्ट्राने घेरलाय. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्व शैलीमध्ये बाळासाहेबांप्रमाणेच आक्रमक भाषणशैली नसली तरी संयम, समतोल आणि ठाम निर्णय क्षमता ही महाराष्ट्राला सर्वोच्च स्थानी घेऊन जाईल हे मराठी माणसांना आजही वाटते.
शिंदे गटाने शिवसेनेचं नाव आणि चिन्ह जरी वापरलं तरी उद्धव ठाकरे यांच्यासोबत जमिनीशी नाळ असलेला मूळ शिवसैनिक आजही भावनिकदृष्ट्या शिवसेनेशी, ठाकरे परिवाराशी जोडलेला आहे, हे तुम्हाला वेगवेगळ्या उदाहरणावरून समजून घेता येईल. महाराष्ट्रभर झालेल्या उद्धव ठाकरेंच्या सभा असतील, रॅली असतील, जनसंपर्क असतील, या मोहिमेत शिवसैनिकांचा मिळालेला उत्स्फूर्त सहभाग हा उद्धव ठाकरेंना आगामी काळामध्ये महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद त्यांच्याकडेच असावं याचं उदाहरण सांगत आहे. उद्धव ठाकरे यांनी भाजपवर नेहमीच विश्वासघाताचा आरोप केला आहे. स्वतःची भूमिका स्पष्टपणे जनतेसमोर मांडली आहे. त्यांच्या शांत पण ठाम भूमिकेमुळे विरोधकांमध्ये देखील आदराची भावना. विरोधी पक्षांचे अनेक नेते आजही सांगतात, ठाकरे मुख्यमंत्री असताना राज्यात प्रशासनाला, सरकारला, एकंदरीत महाराष्ट्राला जी शिस्त होती ती आज तागायत कोणत्याच नेत्याने लावलेली नाही. मित्रांनो, ही सगळी सगळी बाब भाजपला भारी पडते, एकनाथ शिंदेंना आणि अजित पवारांना सत्तेच्या बाहेर फेकून देणारी ठरते. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे आगामी काळामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले झाले तर तुम्हाला नवल वाटायला नको, पुढच्या काही महिन्यातच राज्यामध्ये सत्तांतर घडून येईल. भाजपला देखील मोठा हातरा बसेल. पण केंद्रातून भाजपचं सरकार उलटल्याच्या नंतर महाराष्ट्रात ही ह्या सगळ्या घडामोडी करतील अशा शक्यता वर्तवल्या जात आहेत. जर हे अशक्य असलं तरी देखील दोन हजार एकोणतीस साली मनसे आणि शिवसेना एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण बदलतील अशी आशा आहे आणि आगामी काळामध्ये दोन्ही ठाकरे बंधू महाराष्ट्राचं नेतृत्व आपल्या हातात घेतील आणि संपूर्ण महाराष्ट्राला सुतासारखा सरळ करतील, ही देखील महत्त्वाची बाब आहे. मित्रांनो, या गोष्टीबद्दल आपल्याला काय वाटतंय? महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती उद्धव ठाकरे यांचा हा विश्वास आपल्याला कसा वाटतो? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री.